हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आपल्याला अंगणामध्ये हे मॅजिक वॉटर शि-, शिंपवायचं आहे आणि घरामध्ये पण शिंपडायचं आहे. त्याबद्दल मी थोडक्यात माहिती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर कृपया व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ खूप खास आणि इंटरेस्टिंग आहे, तर सर्व माहिती जाणून घ्या, म्हणजे व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला तर तुम्ही माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल आपल्या चॅनलवरती, तर तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करून ठेवा. तर तेवीस मे रोजी गुरुवारला आलेली आहे बुद्ध पौर्णिमा. या दिवशी करण्याचे उपाय मी तुम्हाला या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, पौर्णिमा म्हटलं की माता लक्ष्मीला समर्पित दिवस मानला जातो आणि पौर्णिमे दिवशी माता लक्ष्मीच्या आपण ज्या काही सेवा उपासना आराधना करतो त्या माता लक्ष्मीपर्यंत नक्कीच पोहोचत असतात आणि माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देते आणि आपल्या घराची उत्तम प्रकारे अशी भरभराट होत जाते. म्हणून म्हणून पौर्णिमेच्या दिवशी या अशा खास सेवा व उपाय आपल्याला करायला अजिबात विसरायचं नाही आणि विसरूही नका. जमेल त्या सेवा करा आणि माता लक्ष्मीचे कृपाछत्र नेहमी तुमच्यावरती राहो हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळपासूनच सुरुवात करायची आहे की या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि सर्व स्वच्छता करून घ्यायची आहे आणि आपलं अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. अंगणामध्ये हळदीचं पाणी आपल्या अंगणामध्ये शिंपडायचं आहे आणि थोडं उंबऱ्यावरती शिंपडायचं आहे, थोडं आपल्या जो मेन दरवाजा आहे त्या दरवाजावरती शिंपडायचं आहे आणि आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन देखील आपल्याला करायचं आहे. आणि आपला जो मेन दरवाजा आहे तो आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये थोडं गुलाबजल मिक्स करायचं, थोडं गोमित्र मिक्स करायचं आणि पाणी एकत्र मिक्स करून आपल्याला आपला जो मेन दरवाजा आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्यावरती तुम्हाला हळदीने किंवा कुंकवाने स्वस्तिक काढायचं, ओम काढायचा. मी अगोदरच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे हे. तर आपल्याला असं किंवा कमळाचं फूल काढायचं आहे, तुम्हाला जे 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 शक्य होईल ते ते करा. आपला उंबरा हा कोणताही असो, हळदीचं लेपन अवश्य करावं. उंबरा आपला लाकडी असो किंवा मार्बलचा असो, तुम्ही कोणताही उंबरा असला तरी उंबऱ्याला लेपन करायचं आहे. कुंकाने किंवा रांगोळीने माता लक्ष्मीची पावले काढून हळदी कुंकू वाहून पूजा करा. दरवाजात दोन्ही बाजूला शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यावा. सोबत धूप अगरबत्ती लावावी. दरवाजा स्वच्छ पुसून झाल्यावर आणि आपल्या घराची स्वच्छता करून झाल्यावर थोडंसं हळदीचं पाणी करून एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून पाणी आपल्या सर्व घरामध्ये शिंपडून घ्यायचं आहे. जसं की मॅजिक वॉटर आपण म्हटलं आहे, तर हे मॅजिक वॉटर कसं तयार करायचं आहे, या पाण्यामध्ये थोडी हळद, गुलाबजल, गोमूत्र आणि मीठ आणि थोडीशी तुरटी आपल्याला कुटून या पाण्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आणि हे पाणी आपल्याला एखादी म्हणजे जी स्प्रे बॉटल असती त्या बॉटलमध्ये भरायचं आणि आपल्या घराची पूर्ण स्वच्छता झाली की तो आपल्याला स्प्रे आपल्या घरामध्ये अगदी थोडा थोडा आपल्याला मारून घ्यायचा आहे. यालाच मा-, मॅजिक वॉटर असं नाव दिलेलं आहे मी. तर हे पाणी आपल्याला आपल्या पूर्ण घरामध्ये प्रत्येक रूममध्ये फि-, मारायचं आहे आपल्याला तो स्प्रे. याने सर्व प्रकारची निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. आता कित्येक घरामध्ये अमावस्या पौर्णिमा आली की अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण होतं किंवा काही ना काही कारणावरून आपल्या घरामध्ये को-, कोणी आजारी पडतं किंवा अशा बऱ्याच समस्या आहे. तर हे, हे जे मॅजिक वॉटर आहे, या मॅजिक वॉटरने आपल्या घरातील ज्या काही को-, कोणत्याही समस्या असतील त्या सर्व समस्या या मॅजिक वॉटरने निघून जातात. आता प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पांढऱ्या मिठाईचा प्रसाद पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला साखर पाण्यामध्ये टाकून हे पाणी पिंपळाच्या झाडाला घालायचं आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे. ही झाली पिंपळाच्या झाडाची सेवा, पूजा, प्रार्थना. आणि सात किंवा अकरा प्रदक्षिणा आपल्याला पिंपळाच्या झाडाला मारायच्या आहेत. आणि पिंपळाच्या झाडाखालून माता लक्ष्मीला आपल्या घरी बोलावून आपल्या घरामध्ये हे बोलायचं की माता लक्ष्मी तू माझ्या घरी ये आणि माझ्या घरामध्ये कायम भरभराट होऊ दे. तर घरी आल्यानंतर माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तो स्वच्छ पुसून घ्यायचा आणि मूर्ती असेल तर देव देवाच्या ताम्हणामध्ये मूर्ती ठेवून पाण्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकून अभिषेक करून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पुसून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. नंतर थोडं गुलाब अत्तर लावून घ्यायचं आहे. गुलाब अत्तर नसेल तर हिना अत्तर लावू शकता किंवा मोगऱ्याचंही अत्तर तुम्ही लावू शकता, परंतु शक्यतो तुम्ही गुलाबाचं अत्तर लावावं. त्यानंतर कमळगठ्ठ्याच्या माळीवर ओम श्री ओम श्रीं श्रीये नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा किंवा अकरा माळी तुम्हाला करायचा आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी श्री सुक्ताचे सोळा वेळा न चुकता पठण करावं आणि केंद्रामध्ये सांगितल्याप्रमाणे भगवान सत्यनारायणाची पूजा करायची आहे. पौर्णिमेपासून ज्यांना सत्यनारायणाची पूजा करायची इच्छा आहे, ज्यांना खूप म्हणजे आर्थिक समस्या आहे, ज्यांना पैशाच्या अडचणी आहे, मी तर म्हणेन केंद्रात सांगितल्याप्रमाणे सत्यनारायणाच्या पूजेचा संकल्प करून तुम्ही ही सेवा आवर्जून करावी. आणि त्याला फार तर फार काही लागत नाही, त्याला फक्त विड्याची पानं, तीन सुपाऱ्या आणि एक वाटीभर शिरा हे आपल्याला सत्यनारायणासाठी एवढंच लागतं आणि थोड्याशा अक्षदा हे एवढ्या आपल्याला म्हणजे तांदूळ लागतात, बाकी दुसरं काही लागत नाही. प्रत्येक महिन्याला पौर्णिमा येते तेव्हा आपल्याला संकल्प करून ही सत्यनारायणाची पूजा करायची आणि तुम्हाला जेवढ्या एकवीस अकरा किंवा एक्कावन्न अशा तुम्ही संकल्प करून तुमच्या इच्छासाठी तुम्ही ही सत्यनारायणाची पूजा करू शकता. याने नक्कीच आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण होतात आणि आपल्याला फलप्राप्ती होते. तर याची माहिती तुम्हाला सत्यनारायणाच्या पूजेविषयी माहिती अवश्य मी देण्याचा प्रयत्न करील करेल. तुम्हाला माहिती ऐकायची उत्सुकता असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, त्यावरतीही तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगेलच. आर्थिक समस्यासाठी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा अत्यंत अतिशय प्रभावशाली आहे. आणि यानंतर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सुद्धा आपल्याला करायचं आहे किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती देखील कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. आता तुमची जी कुलदेवी आहे ते तुम्ही आता आपला तुळजाभवानीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तुम्ही टाकाल. आता ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाही त्यांनी जर टाकावरतीही कुंकुमार्चन केलं तरीही काही हरकत नाही किंवा मूर्ती असेल तरी तुम्ही मूर्तीवर सुद्धा करू शकता. तर हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू काय करायचं, हे कुंकू आपल्याला एका डबीमध्ये भरून ठेवायचं आणि ते आपण रोज स्वतःला लावायचं किंवा तेच तेच आपण परत परत वापरू शकतो. आपल्याला जेव्हा मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेला जेव्हा आपण कुंकुमार्चन करू तेव्हा हे कुंकू आपण परत वापरू शकतो. कुबेर यंत्राची पूजा आराधना सेवा तुम्ही करू शकता आणि श्रीयंत्रावर कमळगठ्ठ्याची माळ तुम्ही या दिवशी ठेवू शकता. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल आणि श्रीयंत्रावरती कमळगठ्ठ्याची माळ नसेल तर या दिवशी तुम्ही कमळगट्ट्याची माळ आपल्या श्रीयंत्रावरती आणून ठेवू शकता, कारण आपल्याला कमळाचं फूल माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, गुलाबाच्या फुला इतकंच. तर आपण कमळाचं फूल वाहू शकत नाही, म्हणून जी कमळाच्या बियापासून बनवलेली माळ आहे ती आपल्या स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये मिळते, तर ती माळ आपण या दिवशी आपल्या श्रीयंत्रावर ठेवू शकतो. अशा प्रकारे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढी पूजा सेवा आपल्याला करायची आहे. भक्ती करा, सेवा करा, कष्ट करा, संकटातून आपोआप आपल्याला मार्ग सापडत जाईल. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही हा व्हिडिओ चॅनलवरती पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करून ठेवा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.